नमस्ते मित्रांनो मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील वासुंदे या गावामध्ये मित्रांनो या ठिकाणी दिनांक वीस एप्रिल रोजी भव्य दिव्य अशा ओपन बैलगडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे प्रसिद्ध उद्योगपती अविनाश भाऊ सोनवणे यांनी या मैदानाचं आयोजन नियोजन केलेलं आहे मित्रांनो या मैदानाचं म्हणजे इतकं सुसज्ज असं नियोजन करण्यात येणार आहे त्यांनी जवळपास एक महिना अगोदरच बाईट देण्याचा निश्चय केलेला आहे हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे हे सगळं आपण आयोजकांकडनं या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत चला तर मग दादा सर्वात प्रथम नमस्ते नमस्कार खऱ्या अर्थानं तुमच्याकडे मग वाटत नाही की तुम्ही बैलगाडी आहे किंवा बैलगाडी मालक आहे काय कुठून लागला आणि हे आज तुम्ही मैदान भरवत आहे अक्च्युली काय झालं मी बारामतीला कटफळला एक मैदान भरलं होतं ते मैदान बघण्यासाठी गेल्यानंतर तिथली जी परिस्थिती बघितली की माणसं किती प्रेम करतात नंदीवरती त्याच्यानंतर त्या मैदान बघितल्यानंतरच मला असं वाटलं की आपण वैयक्तिक एक मैदान भरावं त्याच्या पंधरा दिवसात निर्णय घेतला मग माझे मित्र जेवढे आहेत त्यांनी प्रोत्साहन दिलं त्याच्यानंतर हे भव्य दिव्य मैदान तयार झालं नक्कीच परंतु आपल्या भागामध्ये अशा प्रकारची मैदान होत नाहीत नाही आमच्या तालुक्यामध्ये यात्रेनिमित्त फक्त कुस्त्या आणि तमाशाचा फड जो असतो याच आम्हाला पारंपरिक गोष्टी आहेत पण ज्यावेळेस मी ते मैदान बघितलं त्यानंतर मला असं वाटलं की वैयक्तिक आपण किंवा आपल्या मित्रांबरोबर बसल्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी बसल्यानंतर मी विचार केला की आपल्याला आता असं असं नियोजन करायचंय संपन्न हे वीस एप्रिल ला मैदान संपन्न होते दौंड तालुक्यात दौंड तालुक्यात हे पहिल्यांदाच मैदान आहे आणि असं भव्य दिव्य मैदान आहे बाकीच्या सुख सुविधा आपण बऱ्याचशा दिलेल्या आहेत ते माझे मित्र सांगतील तुम्हाला बाईट एवढ्या लवकर काय देत ऍक्च्युअली काय आहे की लोकांपर्यंत आपण पोहोचावं आपण जे नियोजन केले बैलगाडा मालक असतील किंवा लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचावं म्हणून आपण एक महिनाभर अगोदर बाईट घेतोय त्याचं असं आहे की सगळ्यांपर्यंत हा मेसेज पोहोचावा की ग्राउंड मोठं आहे तालुक्यातलं पहिलं मोठं ग्राउंड आहे आणि सगळं व्यवस्थित आहे मैदानी चांगलं आहे त्यासाठी आपण लवकर बाईट घेतो पहिलं बक्षीस किती आहे एक लाख एकावन्न हजाराचं पहिलं बक्षीस आहे आणि शेवटचं किती आहे शेवटचा अकरा हजार रुपये बक्षीस आहे पण आपण प्रवेश फी किती आहे प्रवेश फी फक्त लोकांना कन्व्हिनियंट व्हावी हो कमीत कमी मिळावी म्हणून एक हजार रुपये प्रवेश फी ठेवली बघा मित्रांनो एक लाख एकावन्न हजार बक्षीस आहे आणि त्याच्या जोडीला प्रवेश फी फक्त आणि फक्त हजार रुपये घेण्यात येणार आहे हे मैदान तुम्हाला घेण्यासाठी कुणी कुणी सहकार्य कोण कोण करत आहे संघटनेतले पदाधिकारी संघटनेतले जे अध्यक्ष आहेत सचिव आहेत आणि त्याच्यानंतर बारामती तालुक्याचे अध्यक्ष आहेत आबामदने त्यांचं तर भरपूर सहकार्य नितीन आवाशेवाळे पलवान विलास देशमुख यांचं भरपूर मोलाचं सकार आहे तसेच माझी मित्र कंपनी दिवसभर उन्हातानामध्ये कोणत्याही गोष्टीचा विचार न करतात दिवसभर इथं मेहनत घेतात ग्रामपंचायत सदस्य असतील आमचे मित्र असतील चेअरमन असतील सर्व लोक इथं भरपूर मदत करतात आणि स्वतः वैयक्तिक त्यांचं स्वतःचाही असंच राबरा प्राप्त एक्झॅक्ट लोकेशन काय मैदाना हे आ, वासुंदे गाव आहे दौंड तालुक्यावरती शिवे कारखेल आणि वासुंदे या शिवेवरती आपलं ग्राउंड आहे बरं आणि जिथं मैदान संपन्न होणार आहे तो प्लॉट किती एकराचा आहे हा पन्नास एकराचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये लोकांना सुविधा अशा राहणार आहेत की गाडी मालक असतील किंवा गाडी उतरवायला किंवा पटंगात गोष्टी थांबायसाठी भरपूर आहेत सगळ्या गोष्टी भरपूर आहेत सगळं म्हणजे मैदान घेण्यासाठी योग्य जागा योग्य जागा तमाम महाराष्ट्रातल्या बैलगाडी मालकांना माझं विनंती आहे की खूप मोठं मैदान आहे मैदानाची फाटी चांगली आहे तर सर्वांनी उपस्थित राहावं तसेच आकर्षक बक्षिसं पण आहेत अगदी आठ बक्षीस आहेत त्याच्यानंतर सेमीफायनलचे पण क्वार्टर फायनलचे पण आड बक्षीस आहेत त्यामुळे सर्वांनी उपस्थित राहावं हो, एवढीच विनंती नमस्कार नमस्ते, ना नमस्ते। आपलं नाव चंद्रकांत माकर ग्रामपंचायत सदस्य वासुंदे काय सांगाल मैदानाची जय्यत तयारी सुरू आहे मैदानाचे असे एकदम सुसज्ज असं मैदान तयार केलेलं आहे आणि अखिल भारतीय बैलगाड्या संघटनेच्या नियमानुसार हे मैदान भरणार आहे तसेच याच्या कायदेशीर सर्व अशा परवानग्या काढून हे मैदान भरवत आहे तसेच पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची टीम या ठिकाणी हजर असणार आहे तसेच कुठल्याही प्रकारचे बैलगाडा मालक किंवा बैलांचे मुक्कामी जरी आले तरी या ठिकाणी कुठलीही गैरसोय होणार नाही याची पूर्णतः आम्ही काळजी घेतलेली आहे मैदान मोकळ्या माळ पटांगणाला एकदम पिण्याच्या पाण्याची सोय टँकर पिण्याच्या पाण्याची सोय वगैरे मालकांची जेवणाची वगैरे सोय तसेच आदल्या दिवशी येणारे मुक्कामी येणाऱ्यांची सर्व सोय केलेली आहे आणि बैठक व्यवस्था पण केली जाणार आहे हो हो ये। स्टेज वगैरे सुसज्ज स्टेज असणार आहे गॅलरी असणार आहे महिलांची सुसज्ज टॉयलेट हे सर्व सुविधा असणार आहे जवळ जवळ गाव गाव इथून वासुंदे आणि उजव्या वासुंदे गाव एक ते दीड किलोमीटर वरती आहे आणि उजव्या साईडला ला उजव्या साईडला कारखेल म्हणून दोन किलोमीटर वरती गाव आहे ह्या मैदानाला यायचं म्हटलं तर एक्झॅक्ट कुठून कसं यायचं ह्या मैदानावरती आता पाटस बारामती पालखी महामार्ग रोड आहे त्या रोडने गुंजखेळा या स्टॉप पर्यंत आलो वासुंदे खराडवाडी स्टॉप तरी तिथून कारखेल वासुंदे शिवयचा रस्ता आहे सरळ मैदानापर्यंत पोहचतो तुम्ही बॅनर सोडल्यानंतर तुम्हाला कशा पद्धतीने बैलगडी शर्यत क्षेत्रात प्रतिसाद मिळतोय फोन वगैरे आले का बैलगडी हो आले ना भरपूर फोन वगैरे आले प्रतिसाद असा एकदम चांगला आहे काय मैदान कशा पद्धतीने किती दिवसात मैदानाची पाठी तयार होईल आता काम चालूच आहे टोटली टोटली काम चालूच आहे आता लवकरात लवकर फाटी तयार होईल चालते धन्यवाद नमस्ते धन्यवाद लागतं ते ग्राउंड मैदान ट्रॅक प्रथम आपलं नाव सांगा आणि किती फाटी लांबी असेल रुंदी किती असेल किंवा आजूबाजूला काय बैलगाडी शर्यतीला विहीर आडतळा अशा पद्धतीनं धरण काय नाही ना नमस्कार माझं नाव पिंटू चव्हाण आपल्याला पाहिजे अशी फाटी आहे आजूबाजूला काही अडचण नाही वेर नाला वडा तसलं काही नाही बैलांसाठी पाळण्यासाठी योग्य असं रान आहे एकदम अशी फाटी आहे म्हणजे रेवटा वगैरे काही नाही कटनाची फाटी कटना ना ना। आहे पल्ला किती असणार एक हजार फूट आणि दुसरी गोष्ट आतल्यात अंतर आपलं आतल्यात आपलं अंतर पंधरा फूट राहणार नक्कीच काय तुम्ही पण या भागात बैलगाडी क्षेत्रातलं लोकांना काय आव्हान करताल हे मैदान कसं होईल आव्हान असं करतो आम्ही की जेणेकरून सर्वसाधारण बैलगाडी मालकांनी सर्वांनी यावं की रान किंवा रान असेल किंवा प्रवेश फी असेल हे सर्वांच्या हिशोबाने कमीत कमी ठेवलेलं आहे आपण क्वार्टर फायनल असेल हे संपूर्ण मैदान मान्य सर्वोच्च न्यायालय महाराष्ट्र शासन अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य त्याचबरोबर दौंड तालुका आणि बारामती तालुका यांच्यात संयुक्त विद्यमानानं होईल का सगळं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या हिशोबानी मैदान होणार आहे आता आपल्याला ह्या मैदानाच्या अपडेट किती किती दिवसांनी कशा कशा पाहायला मिळतील त्या अपडेट आपल्याला दहा दहा दिवसांनी आपल्याला जशी फाटी होईल काय पुढचं नियोजन असं हिशेबाने पडेल धन्यवाद दादा दादा नमस्ते प्रथम नाव सांगा आपलं नमस्ते काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना किंवा जे बघायला येणार आहे की मैदान कसं होईल माझं नाव रुदज ज्ञान चव्हाण काय हे मैदान असं एक नंबरचं जोरास करणार आहे की सगळ्या लोकांना असं बघावं असं वासुंदगाव इथलं मैदान जोरात होईल आयोजकाविषयी काय सांगाल विषय अविनाश भाऊ सोनवणे हे आपले मित्र आहेत त्यांना बैलगाडीचा नाव लागलं आहे म्हणजे शर्दीचा यासाठी एकदम जोरदार तयारी चालली आहे चालते नाव नमस्कार माझं नाव राहुल भगत बरं काय सांगाल अविनाश भाऊ सोनवणे यांनी मैदानाचं आयोजन केलं काय सांगाल कशा पद्धतीने तयारी सुरू आहे ह्या मैदानाची तयारी आम्ही एक महिना म्हणजे आधीच चालू केली आणि बैलगाड्यांना एवढं सांगू शकतो की बाबा बैलांना इथं काय जिजा होणार नाही बाबा विहीर नाही कुठं नाला नाही किंवा कुठं दगडे नाहीत काय नाहीत पुढं बैलांना थांबाय सुद्धा भरपूर जागा आहे आणि मागंसुद्धा दहा दहा गट म्हटलं तरी आपले बसू शकतात आव्हान काय करतात महाराष्ट्रातील आम्ही एवढं एवढं सांगू शकतो की आम्ही हे मैदान किंवा आपले पैसे कमावण्यासाठी काय नाही काय नाही की फक्त हे एकच की ह्या आमच्या दौंड तालुक्यात हे मैदान एवढं मोठं पहिल्यांदाच होते वाढदिवसानिमित्त हे मैदान आमचं पहिल्यांदाच होते ओपनचं मैदान फक्त जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी ह्या मैदानात सहभागी व्हावं हेच आमची दादा। दादा नमस्ते नमस्ते आपलं नाव काय दादा माझं नाव आरबास काजी बरबाई बर काय का सांगाल कशा पद्धतीने आयोजन नियोजन चालू आहे मैदानाचं मैदानाचं नियोजन एकदम चांगलं चालू आहे माझं एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर गाडी मालकांनी आपली नोंदणी करावी आणि पासून नोंदणी चालू चाली आहे सगळ्या गाड्या मालकांनी आपली नोंदणी करावी लवकरात लवकर प्रतिसाद हेच आमची नम्र विनंती दादा नमस्ते नमस्ते काय काय मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना मैदानाच्या संदर्भामध्ये नमस्कार आमचे मित्र अविनाश भाऊ सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे सर्व बैलगाडा शौकीनांना तसेच बैलगाडा मालकांना मी आवाहन करतो जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा आणि नोंद सहभाग नोंदवा आजपासूनच नोंदणी चालू आहे तरी सर्वांनी सहभाग नोंदवा आपलं नाव मी किरण खोमणे <laughs> आमचे मित्र आहेत आविभाऊ सोनवणे यांनी युवा उद्योजक आहेत <laughs> ते त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त अतिशय उत्कृष्ट असं बैलगाडा शर्यतीचं मैदान घेतलेलं आहे <laughs> आम्ही येतोय तुम्ही पण सर्वजण या